माय हात तर मोठा नरम नरम आहे हो त्याला. हो हो चंदा, आ कोणत्याही बांगड्या जाते त्या हातात तर मस्त आहे नरम नरम.
<laughs> हात नरम आहे का जी काकी मायावाला? हा हो का? हे पिवळ्या कलरच्या द्या मला, पिवळ्या कलरच्या, पिवळ्या कलरच्या. माय साडी पिवळी हो द्या मला, पिवळ्या कलरच्याच द्या.
नलू, अय नलू.
काय म्हणतो वंताबाई, काय झालं? काय म्हणतं? नलू नलू करून राहिली तईची, काय म्हणतं?
अहो तू म्हटलं काऊन अशी पाहुण्यासारखी आली? आ जाऊ होई ना तुझी सख्खी, आणि त्या सख्ख्या जाऊच्या पोराचं लग्न आहे आणि तू काऊन अशी आली हो पाहुण्यासारखी? हो वा, आ तुला शोभते तरी का हो असं विचारे?
भल्लीच आग लावी आहे हो हे अंती तर. कायलेच किर करते न कायलेच नाही तर काय माहित भांडणाची. हा पहिलेच तर माहित आहे ते बाली नलू कशी आहे तर. हा काही बोलून दे आणि ते आणि मग बसन एवढंसं तोंड घेऊन. भलीच आहे बाई अंती, चुप आहे ना, काय करावं लागते तुले तर? काय करता अंताबाई, मी तर येतच नव्हती जी, येतच नव्हती, पण मग गावातले लोक बरोबर म्हणणार नाही ना म्हणून आली. हा त्या वावरासाठी वावरासाठी नुसतं चालू होतं आमचं. पोरगी आहे बाई माईवाली सकाळपासून इकडं, हा कामं करू लागून राहिली तिच्या मोठ्या आईले, तर मी काही मनाई केली नाही. आता माझ्या मोठ्या पोरी आल्या दोन्ही पण, आता मगानीच आल्या, त्याला पत्रिका मत्रिका दिलीस. हा श्यामच गेला होता द्याले, तर आल्या बाई त्या. जवाई काही आले नाही, पोरीच आल्या त्या. जवाईले काम होते तर पोरी आल्या. हाय ना इकडंच आहे ना यायच्या घरी बी पोरी.
तुझं काम नव्हतं का हो? लहान जाऊ होय ना तू, तर तुझं काम नाही होतं का? आ थोडं करू सरू लागाले याचं काही काही. आ लग्नाच्या वेळेस असं कायले हे आपले भांडणं भांडणं तर चालतच राहते बिचारे. आणि जाऊ होय ना त्यांना पुतण्या होय ना तो सक्का.
कसं काय अंताबाई, तुम्हाला माहीतच नाही आहे ना? आ किती काही केलं तरी कोणी नाव नाही घेतो बाप्पा. आ बदमासच आहे म्हणते मले. आ माई जाऊ बदमासच आहे म्हणते. मग आता मोठ्यावाल्या मायन पुतण्याचं घनश्यामचं किती केलं मी ना. आ लग्नातलं काय न असं काय न तसं काय, मायवाल्या मोठ्या जाऊकडून होय नाही, या शकुनी बाईकडून काहीच होय नाही. हा कामात पहिले डल. हा ते सून चांगली भेटली म्हणून बरं झालं मोठीवाली. आता हे लहान आली ना तेव्हा समजन ना म्हणा त्याले समजाले. माय एवढं करून काही नाव घेतलं का नुसती बदनामीच तर केली बाप्पा माई. हा म्हणून आता मनच उतरलं, नाकातच बसली मायावाल्या ते. आता म्हणजे ना मी आता हे पाहुणीसारखीच बरं. आता हे येत नव्हती मी, पण मी म्हटलं जाऊ द्या, पोरी बोलत होत्या मायावाल्या आई चाल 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 करून, तर मी म्हटलं जाऊ द्या, बरं नाही वाटत, आली मग.
बरं आहे बापा, मग जाऊ दे, काय म्हणू मग आता तुले. बरं आहे, जाऊ दे जाऊ दे.
माय बाई मस्त भरल्या हो पिवळ्या कलरच्या बांगड्या. हा मस्त आहे, जास्त मोठ्याही नाही झाल्या आणि जास्त लहानही नाही झाल्या, मस्त नीटनेटकेच आहे, हाय ना?
ते हात बारीक आहे ना व, कोणत्याही बांगड्या जाते ते हातात, मस्त आहे नरम नरम हात.
जा ना तुम्ही कौसुबाई, जा बसा.
माय बाई, तुम्ही गावातल्या बाया होय ना व? आ आणि काहून हो एवढ्या उशिरा आल्या व? साऱ्या पाहुण्याचे बांगड्या भरणं झाल्या आणि आता आल्या का हो तुम्ही व? आ हो व निर्मला बाई, अंता आता आल्या का हो तुम्ही एवढा उशिरा? बापा, किती चक्रा मारल्या हो तुमच्या घराच्या भोवताल, चालावं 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 करू करू.
<laughs> किती चकरा मारल्या शकुनी बाई तुम्ही? आ हो जी, <laughs> पाय गे दुखले असन, बसा बसा थोडशा. <laughs>
निर्मलाबाई, शकुनीबाई एकच वेळा सांगायला आली, डबल आली नाही. तिची सून बिचारी तीन चार वेळा आली व, चालावं काकू चालावं काकू करत हा ते बिचारी पोरगी. हा न म्हणते कितीक चक्रा मारा. किती खोटारडी आहे ही शकुनीबाई. हा पाय ना कशी म्हणते.
जाऊ दे ना माय, कुठं मांग लागत बसतो हो तिच्या. अहो पण शकुनी बाई, साडी माडी तर घाला बा. आ आता लग्न आहे ना तुमच्या घरी, या जगल्यावरच राहता का बिचारे वा?
घालतो ना व, घालतो ना बिचारे, गरमीचं नाही घालत. आता घालतोच ना, साडी घालावं लागन ना 2-3 दिवस माय मले. आता लग्न होईपर्यंत घाला नाही लागन का माय पोराचं? घालतो ना साडी घालतो. हे बायाले बोलवायला गेलती गावातल्या, हा तर म्हणून होय. तुम्ही बांगड्या, मी येतो. हा बायकीच्या बायाले बोलवून अजून राहिल्या, आल्याच नाही लवकर.
हो या या, बोलून या या बोलून. छाया कुठं आहे ती? छाया नाही दिसत.
आहे ना हो बाई, आहे ना चंदा, छाया आहे, छाया आहे. तिच्या घरचे लोक आले का नाही तिकडले यवतमाळचे, तर त्याच्यासोबत बोलत आहे. हाय बसले अंदर ते. अमाय नली आली वाटते. नाही आली तर नव्हती सकाळपासून, तोंडही नाही दाखवलं आणि आता आली बायासोबत एखाद्या दुसरी असल्यासारखी. नाही म्हणा, तिले लाजच कुठं आहे. हा पोरी लागे सकाळपासून तिनंही मायावाल्या पुतण्या फिरून राहिले इकडं तिकडं, पण इले काही लाज नाही.
पाय निर्मलाबाई, निर्मलाबाई, हा कौसुबाईकड पाय, पाय नलूकड कशी पाहते. हा इकड्या नजरेनं पाय. <laughs>
प्लीज बदमाश आहे हो तू. हा बांगड्या भरायला आली का त्याच्या घरचं पाहायला आली हो? चुपचाप बांगड्या भरणं चाल घरी आपल्या. <laughs> माय आल्या का जी काकू, निर्मला काकू <laughs> आल्या का? सर्वेच्या सर्वे दिसून राहिल्या बाई. हो बाई, आलो ना, आलो आलो. आणि तू त्या घरचे लोक आले वाटते नाही? कोण तुझी बहीण गिन आली का? हो काकू, माझी बहीण आली ना, आई आली, बाबा गिबा नाही आले, आई ना बहीण दोघीच जणी आल्या.
तू तर आम्हाला बोलवायला आली नाही हो. हो व? आ छाये?
काय काऊन अशा म्हणता जी अंता मामी? आ किती वेळ आली जी तुमच्या घराकडे बोलाले? आ सर्वेलेच आली मी बोलवाले, दया ह्या दया ताईले, आ चंदा काकूले, सगळ्या सगळ्यालेच आली मी बोलवाले.
अहो <laughs> मजाक करून राहिली बिचारे, म्हणून तर आलो, तुले पाहालेच आलो आम्ही.
आले पाहिले म्हणजे? <laughs> माय लग्न आहे का? <laughs> मले पाहिले आल्या तुम्ही तर. आ बरं भरा बांगड्या, हा जेवढ्या पाहिजे तेवढ्या भरा, आखरीचंच लग्न आहे, टेन्शन नका घेऊ आता, मस्त बांगड्या भरा. आ ना भरल्या का हो बाई? आ हो छाया. हो जी काकू, मी भरल्या ना, भरल्या. माझ्या आईनं बहीण राहिल्या भराच्या. आता यायचं झालं म्हणजे त्यावाले जेवण करायला बसल्या आजी. आ तिथून निघाले उशीर झालता का नाही, भूक लागल्या त्याला, ते जेवण करायला बसल्या. तुम्ही सगळेजण जेवण करून जा जा, जेवण कर जा. असेच नका जाऊ, सगळ्या घराले जेवण आहे बरं. आ जेवण केल्याशिवाय मला विचारल्याशिवाय जाऊ नका घरी, मला सांग जा. बरं हो बाई, बरं बरं. बाबू जाय बरं, अजून एक टाकी घेऊन ये बरं, याची वाली सिलेंडरची टाकी घेऊन ये. एकच आहे ना, एक राहिली आणाची, ते घेऊन ये मा. घरगुती पाहिजे आपल्याला दोन सिलेंडर. वेळेवर गेलं म्हणजे मग काय करशील? आ घेऊन ये, पाहुणे घेऊन ये, धावणे आहे घरात.
हो, घेऊन येतो ना. अहो, ते राणीनं तिच्यावाल्या त्या मॅचिंग बांगड्या सांगितल्या होत्या, मध्ये कलर दिलता ते याचा साडीचा एक सूत दिलं तिनं माझ्या हाती त्या साडीचं, त्या, याच्यात बांधून, कागदात बांधून, तशाच बांगड्या घेऊन या म्हणे. ते कुठं गेली ना कुठं नाही, कुठं आहे ते?
अरे बिचाऱ्या, आज तरी बायको बायको नको करू ना, घरात पाहुणे आहे. ते चिवडा चाय देऊन राहिली पाहुण्याले आता आलेल्या. आ तिले आता काय तू मांग मांग फिरत का तिच्या? तिले करू दे ना, सोनू वायरी आहे तर घरात. आ करू दे ना, जा ना घेऊन ये ना. आणि काय सूत तर दिलं वाटते ना तिनं त्या साडीचं, तर मग तशाच घेऊन ये ना. इकडं तिकडं असा कलर काय होते थोडसा इकडं तिकडं झाला तर वीस बिन्नीस असं पाहून घ्यायचं बरोबर, समजते ना तुले. दाखवते ते स्टेशनरीवाल्या, स्टेशनरी पोरीच राहते जास्त करून आता स्टेशनरी, तर दाखवते अशा कलरच्या द्या म्हणा. पहिलेच नाही घेऊन येते का रे ते? आ तुले घेऊन जाते आणि पहिलेच घेऊन येते.
आता याच्यावरून नको नाव ठेवू आता तिले आई. आज सकाळपासून ते कुठं वेळ भेटला तिले? पण ते पाहुणे आले, पाहुण्याचंच करत आहे ना. आत्या माहित आहे ना आपली कशी आहे तर. हा आत्या आता ती घराच्या बाहेर गेली तर लगेच बोलते मग आत्या. हा तर ते म्हणून मीच म्हटलं तिले मग, आणि म्हणे ते चाल म्हणे मध्ये, पण मीच म्हटलं नाही आत्या आहे म्हटलं, आत्याच्या समोर जाता येत नाही, मग बोलते म्हटलं आत्या, म्हणून मग मी तिला नेलं नाही. हा नाही तर चाल गेलं म्हणे.
बरं बरं जाय. ते तिनं ऑर्डर देऊन ठेवला होता त्या स्टेशनरीमध्ये, कोणती होय तर ते कीर्ती स्टेशनरी म्हणते ते, त्याच्यात तर तो हार घेऊन येतो. आ ते श्वेता म्हणे दादाला सांग म्हणे, नंबर दिला म्हणे मी ना, ते स्टेशनरीवाल्याले फोन केला म्हणे मी ना, तर ते म्हणत होते म्हणे का पाठवा तुमच्या घरच्याले, तर तिचा हार राहिला वाटते तो हळदीचा, तर घेऊन ये तिचा वाला हार येतानी. हा पटकन ये बाबू, हा टाइमपास नको करू, पटपट ये. हा घरी काम आहे मा, पटपट ये.
हा, बरं ठीक आहे, येतो येतो लवकर. अजून काही आणायचं आहे का सांगून द्या आत्ताच. हा.
आता आणा तर लागनच रे. हा आता घर लग्नाचं घर आहे, इरी पिरी बारीक चुरीक लागणार नाही का? 10 वेळा चकरा माराच लागणार आहे. त्या बापानं किती चकरा मारल्या सकाळपासून. आ वेळेवर वेळेवर वेळेवर. आ
बरं जाय तू घरात, मी तिचा हार घेऊन येतो, बांगड्या घेऊन येतो आणि ते टाकी घेऊन येतो, जा.
ए, सागर, सागर इकडे ये रे. अय सागर.
आता काय झालं?
अरे ते बांगडेवाली नाही का, बांगडेवाली, आ तर तिले घेऊन ये. आ ऑटोत बसून येते ते, तू समोर गाडी ठेव. ते म्हणे तुमच्या पोराले पाठवा, घर माहित नाही तिले.
आता तिले घ्यायला जाऊ का मी?
अरे तिले घ्याले म्हणजे तिले घर नाही माहीत. आपल्या इकडं नवीन घर बांधलं तर त्याच्यामुळे तिले कुठं माहीत रे हे घर रे. आ ते आता एकदम काही जेवण नाही आहे, म्हातारीच आहे ते बांगडीवाली, तिला नाही सुचत एवढं. तिले म्हटलं हो का बा ऑटो नाही आहे म्हणलं, ऑटोवाला आणून देते. हा बरोबर, तर ते बिचकल्यावानी करते. म्हणून म्हटलं का तिले जाय तिच्या घरी आणि लागेच तू बाईकनं जाय ते आल्या आणि घेऊन ये म्हणलं ऑटोत बसून तिले.
हा, बरं ठीक आहे, येतो घेऊन.
चाल बाई, पटापट झाडून टाकतो. हा मग ते शकुनी बाई येन. हा अजून म्हणन हळद कांडाले चालाव म्हणन. हा आणि ते भिजू टाकली म्हणते, काय तर तवाच्या तवाच लावणार आहे खरं. काय माहीत बाप्पा कसं करते न कसं नाही. रोशनीले काम करू लागतं पटपट, म्हणजे ते बी मोकळी होऊन जाते लेकरासाठी. हा आता काल बांगड्या भराले तिले जायव जायव गेलं. आ पोरीले मी पाहतो म्हटलं तर नाही गेली आणि मग गेली हा नवऱ्याच्या समोर. भल्याच बापा आजकालच्या सुना आहे. हा बरोबर नखरे येते सुनायले, बरोबर नखरे आले नवऱ्याकडे पाहून.
करून राहिली हो निर्मलाबाई, झाडझूड करून राहिली का हो निर्मलाबाई?
अमाय तू गेली नाही का हो? तू तर जाणार होती कारण आज राणीच्या इकडं ऐर करायचा होता, कारण तुले तिच्या सासऱ्याले तिले तिच्या नवऱ्याला ऐर करायचा होता ना, मग गेली नाही तू आज?
जातो ना हो माय, जातो ना. ह्या माणसाले म्हटलं चालाव म्हटलं, दोघे जण गेलं तर चांगलं दिसन म्हटलं. हा जातो ना, तर तो माणूस म्हणते मी नाही येत, ह्याकडं वानाचा येतच नाही म्हणते बाई. आ तर मग आता मला एकटीलेच जावं लागन, पण आता त्याच्यासाठी खाले करून ठेवा लागन ना. आ उशीर तर होऊन राहिला आता इकडं. आ पहिले म्हटलं खाले बनवून ठेवतो त्या माणसाले आणि मग जातो म्हटलं, साडी वाडी घालतो आणि जातो म्हटलं. राणीचे दोन तीन वेळा फोन येऊन गेले, आ येत नाही का वा आई, येत नाही का वा आई करू करू. आ आता तिचीवाली आजी सासू गिसू आले वाटते, आ तर विचारून राहिले म्हणते, तर येवा आई म्हणते. आ तर मला विचारते म्हणते सगळे, तुझी आई नाही आली का, तुझे बाबा नाही आले का, असे विचारून राहिले म्हणते. चांगली आहे म्हणते सागरजीची आत्या, मस्त आहे म्हणते स्वभावाले म्हणते, माझ्या सासूचं आणि तिचंच जमत नाही म्हणते फक्त.
अमाय हो ना व, विचारत असन ना बिचारे, विचारत नसन तर का. तिनं सांगितलं काऊन नाही म्हणा का माझ्याच गावचं पोरग आहे म्हणून मला इकडून मामाले या लागते म्हणून?
अहो, सांगितलं म्हणते, सांगितलं राणीनं सांगितलं गिंगतलं. आ पण जा लागन ना माय आपल्याला, आपलं काम जे आहे ते तर करावंच लागन. ऐर फैर देऊन येतो मी, जास्त काही नाही. आणि अर्धा एक घंटा थांबतो आणि लगेच निघून चालली येतो संध्याकाळपर्यंत. उद्या सकाळी तुमच्यासोबत येतोच ना मी लग्नात तिकडं.
हो हो, तसंही होते. हो, होते की ते जात लागनच. अहेर तर करणे जरुरीच आहे. जाय मग जाय. राहिली गोष्ट अनिलची, तर एकट्यासाठी कायले स्वयंपाक करतो? तू नाही जेवशील का हो? आ हो हो, अंता.
नाश्ता केला होता माय पोहे. आता मी काही जेवणार नाही. त्या माणसासाठी काही नाही काही करून ठेवतो आणि चालली जातो, निघून जातो. आता ते ऑटो माटोही सापडते.
मग राहू दे ना, मी रोशनीला दोन चार पोळ्या टाकायला लावतो ते अनिलसाठी ना भाजी माझी. राहू दे, जाऊ दे, काय एकट्या माणसासाठी करतो व? जाय जाय बरं, जाय जाय, राहू दे, जाय कर तू तयारी, राहू दे, मी आणि ताट नेऊन देईन अनिल, राहू दे.
राहू दे ना हो, करतो ना मी थोडीशी भाजी ना पोया दोन चार. राहू दे ना, त्या रोशनीला तरी कायले त्रास बिचारीले.
त्याच्यात कायले त्रास हो? तू नाही देत का? हा, कधी कधी मायावाला लेकरू घरी राहते, तू नाही दे का माया सूरजले? हा, कायचा त्रास? दोन पोळ्या टाकायला त्रास येऊन राहिला काय जास्तीचा? राहू दे, जाय तू जाय, घाल साडी माडी ना आंघोळ पाणी झाली असेल तर निघ जाय.
पाय बरं मग देशील काय मग? आंगून नेऊन देतो, त्या माणसाला लवकर भूक लागते बरं.
अहो, आता स्वयंपाकच करून राहिली ते रोशनी, मी बाहेरचं झाड झूड माहेर करून राहिली, पाणी मानी शिपतो म्हटलं थोडंसं आणि आंघोळ करून घेतो म्हणलं आणि कपडे धुवून घेतो म्हटलं सगळ्याचे आता. आणि ते स्वयंपाक करून राहिली, फरची मरची पुसन मग ते.
बरं बरं, ठीक आहे.
अभि जतन्या, ए जतन्या, जतीन, ए जतीन.
काऊन रे बाबू, काय झालं रे बाबू? हो रे घनश्याम, काय झालं? जतीन हाय ना, हाय ना घरी, जतीन हाय ना.
काकू, बोलवा बरं त्याले बाहेर, बोलवा बरं जतन्याले. चाल म्हणतो त्याले घरी, थोडंसं करू सरू लागाले. असा कोणता मित्र जी हा गळ्यात घुसून आहे का? काला सांगितलं संध्याकाळी. अभि याजो बाई म्हटलं सकाळी माझ्यासोबत हा हातभार लावू लागाले आणि कुठं गेलो आणि कुठं नाही? हाय नाही का घरी?
हाय हाय, घरीच आहे, हाय ना, हाय ना, चाय पित आहे. बाबू जतीन, अय जतीन, येतो बे, येतो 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 येतो, येऊन राहिलो, चाय पिऊन राहिलो मी, येतो ना, येतो ना.
अभि काय ले का येतो येतो करू राहिला? चाल ना, नेट लाग्या. इंजिनियर आहे तर काय त्या घरी असं इंजिनियर? चाल ना, थोडसा करू लाग ना. हा, एकदमच भाव चढले तुझे वाले.
येतो ना बे, <laughs> येतो ना, येऊनच राहिलो होतो त्या घराकड. ते बाबू येऊनच राहिला होता तो. चाय मीच म्हणलं त्याले, चाय घी पिऊन घे आणि मग जाय म्हणलं. येऊनच राहिला होता, निघूनच राहिला होता. जाय रे बाबू जाय. सबस्क्राईब मस्क्राईब करा बा लवकर लवकर, आता लय धीरे धीरे चालू आहे जी आपलं वालं. तर थोडंसं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, थोडंसं सपोर्ट करा ना. आणि चॅनलले सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर. आणि शेअर पण करत जा, पण लाईक करत जा, लाईक खूपच कमी येते. चला मग लग्न पाहू आता. उद्या भेटू. माझ्या मुलाचा आवाज मधा मधात येते ना, तर त्याच्यासाठी मी माफी मागतो हा तुम्हाला. आणि तो छोटूसा आहे ना, त्याच्यामुळे कसं मधा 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 मधात करते. आता त्यालेच पाहू पाहू करा लागते का नाही, आता वेळातला वेळ काढू काढू, आता म्हणून त्याच्यासाठी माफी मागतो बा. आणि तुम्ही लोक का नाही आता सबस्क्राईब वाढवा, भरपूर दिवस झाले. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्की करत जा मात्र.